माझं नाव साहेबराव शंकरराव चरडे. मी निवृत्त अधिकारी, महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ. दोन हजार पाच साली मी निवृत्त झालो. तत्पूर्वी मंडळाने, वीज मंडळाने एकोणीसशे शहाण्णव साली ठराव घेऊन पेन्शन मंजूर केली. ही पेन्शन ही मंडळा कंपन्याच्या आणि मंडळाच्या वाट्यातून, म्हणजे कर्मचाऱ्याला देय असलेल्या वाट्यातून मंजूर केली. त्यामुळे मंडळावर कुठलाही बोजा नव्हता ही खात्री केली. याशिवाय मंडळ आणि गव्हर्मेंट यामध्ये कुठल्याही सक्षमतेचा किंवा कुठलाही वाद होऊ नये म्हणून आम्ही ॲडव्होकेट जनरल याचं ओपिनियन घेतलं. त्यांनीसुद्धा मत दिलं की पेन्शन ही लिगली बरोबर आहे यांची. त्यामुळे गव्हर्मेंटनी कुठल्याही मध्ये ऑब्जेक्शन किंवा आक्षेप घेतला नाही. उलट आम्हाला मंजुरी दिली की तुम्ही मंजूर पेन्शन मंजूर केलेली आहे, तुम्हाला अधिकार आहे, तुम्हाला अधिकार तुम्ही केलेली आहे. त्यानुसार ही हो दहा पत्र पत्र पाहिजे असेल तर आम्ही देऊ शकतो, एव्हिडन्स पुरावे आमचे, की त्यांना म्हणलं लागू करायला इन्स्ट्रक्शन द्या तुमच्या कंपन्यांना, कारण ते त्या तिन्ही कंपन्यांचे पदसिद्ध अध्यक्ष आहे फडणवीस साहेब, ऊर्जा ऊर्जा खातं त्यांच्याकडे असल्यामुळे त्यांना म्हटलं तुमच्या ऊर्जा खात्याला इन्स्ट्रक्शन द्या, म्हणजे आमची पेन्शन लागू होऊन जाते. आणि तुम्हाला आता सध्या सध्या फक्त दहा हजार लोकांनाच द्यावं लागेल, उरले लोक जे आहे सर्व न्यू भरती आहे, त्यांना तुम्हाला पंचवीसच्या नंतर फाईव्ह पर्सेंट तरी पैसे भरपूर तुमच्याकडे आहे. पण त्यांनी आम्हाला एकही पत्राचा रिस्पॉन्स दिला नाही. हे आमचं शासनावर हे आहे, आरोप आहे.
रिस्पॉन्स दिला समजा काय होऊ शकतं?
हां
रिस्पॉन्स त्यांनी दिला देवेंद्र फडणवीसांनी, काय होऊ शकतं?
हां देवेंद्र फडणवीस टाळाटाळ करून आले आहे. आमचं म्हणणं आहे देवेंद्र फडणवीस टाळाटाळ करून आले आहे.
त्यांनी जे निर्णय घेतला लागू केला.
त्यांनी हां त्यांनी जर निर्णय घेतला आणि कोर्टात एक प्रोसीज दाखल केली की we are guaranteeing the pension, so withdraw your pen pension writ petition, तर त्यांनी we have no problem, we have no problem to withdraw because we get the pension.
किती पेन्शनरचा हा विषय आहे सध्या? किती पेन्शनरचे प्रलंबित विषय आहे सध्या?
आता सध्या दहा हजार लोक आहेत ज्याचे प वय पंच्याऐंशी आहे. मी एक पिटिशनर आहे, माझं वय सत्याहत्तर वर्षाचं आहे. आता मला सांगा मी राहू शकणार आहे का काही दिवस? काय मला काहीतरी फायदा झाला पाहिजे ना. आज आमच्याकडे पैसे नाही हो, लोक औषध नाही, लोक लोक मुलं ठेवत नाही, काय करणार आहे अशा लोक भीक मागून राहिले, देवळात बसलेले आहे. खरं सांगतो तुम्हाला, आम्ही पस्तीस मी एकोणचाळीस वर्ष सर्व्हिस केली. मला सांगा का म्हणजे कुठले पैसे राहणार आहे हो? दोन हजार पाच साली आम्ही रिटायर झालो, आज अठरा वर्ष झाले आम्हाला रिटायर होऊन,
पेन्शन नाही.
पेन्शन नाही. कामं करायला लागतं. आम्ही लिगल कन्सल्टिंग केली, अमकं केलं तमकं काहीतरी करावं लागते, हातपाय करावं लागते, शेती पाहावं लागते, अमकं करायला.
देवेंद्र फडणवीसांना काय विनंती करणार?
देवेंद्र फडणवीसांना विनंती आमची की त्यांनी त्यांच्या कंपन्यांना इन्स्ट्रक्शन द्याव्या की यांना पेन्शन लागू करा, बस एवढीच विनंती आम्हाला देवेंद्र फडणवीसची आहे.
Thank you.